धर्मामध्ये राजकारण आणि राजकारणामध्ये धर्म नको प्रणिती शिंदे मी देशासाठी काम करते मी कोणत्या एका धर्मासाठी समाजासाठी काम नाही करत जे गरीब आहे त्यांच्यासाठी मी काम करते फक्त सोलापूर नाही आज मला या देशाचे वाईट वाटते वाट काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत मला देशाचं वाईट वाटत आहे वाट असे खासदार प्रणिती शिंदे सोलापूरमधील एका कार्यक्रमात म्हणाल्या मंदिरात ठीक आहे लग्न करायचं असेल तर ठीक आहे पूजा करायची असेल तर ठीक आहे पण इलेक्शन मध्ये राजकारणामध्ये धर्मामध्ये राजकारण आणायचं नाही आणि राजकारणामध्ये धर्म आणायचा नाही असे प्रणतीशिंदे म्हणाल्या मी कधी मी कधीही इलेक्शन मध्ये धर्म जात पात वापरला नाही मी कधी बोलले का तुमच्या समोर उभं राहून मी या जातीची आहे मी या धर्माची आहे नाही मी कधी तुम्हाला विचारलं का मदत करायच्या वेळेस नाही पण तुम्ही मला मतदान केलं आणि मी तुम्हाला मदत केली आणि म्हणून तुम्ही मला तीनदा नाही चारदा निवडून दिलं नाही तर मी कशी निवडून आली असती काम जास्त केलं तर कामातच माझा विश्वास आहे माझ्याकडे दुसरं आहे काय माझ्याकडे बँक नाही सोसायटी नाही कारखाना नाही काय नाही तरी तुम्ही मला निवडून दिलं जसं शिंदे साहेबांना दिसतोय म्हणून माझा लोकांमध्ये विश्वास आहे नेत्यांमध्ये नाही आहे पुढारी मध्ये नाही विश्वास मी कोणत्या नेत्यासाठी काम नाही करत मी तुमच्यासाठी काम करते आणि तुमच्या आशीर्वाद मध्ये जादू आहे मला माहिती आहे एक क्षण मध्य तुम्ही मला मतदान करायच्या कासदारकी मध्ये सहा तालुके मला मतदान केले सहा लाख ऐंशी हजार लोक पण मला एक गोष्टीचा वाईट वाचलं सांगू का आता तुम्ही माझीच लोक आहात पंधरा वर्ष तुम्ही मला सुख सुखदुखामध्ये सामील केले तुम्ही मला राम मंदिरच्या पूजेसाठी बोलवता तुम ईद शिरखुमा खायला बोलवता माझ्यासाठी तुम्ही मतदार नाही आहात माझ्यासाठी तुम्ही माझी बहीण माझी आई माझे भाऊ आहात हे रक्ताच्या नातापेक्षा विश्वासाचं घट्ट आहे आणि मी तोडणार मला तुमच्यापासून दूर नका करू मला तुमच्यापासून लांब नका पाठवू मी नाही जाणार मी थांबणार तुमच्या पाशी।, पाशी तुम्ही मला तुकडुकात सामील करून घेतला आता मी तुम्हाला सोडून नाही जाणार जाऊ सोडून पण मला वाईट वाटतं एक गोष्टीच फडवा इलेक्शन झालं आमदारकीच विधानसभेच आणि माझं खासदारकी इलेक्शन मध्ये तुम्ही एवढे वर्ष तुम्ही कधीच जात जातपात मानलं नाही तुम्ही कामाला ना वोटिंग केलं पण या मध्ये मागच्या मध्ये तुम्ही धर्मावर मतदान केलं तुम्ही कामाला मतदान दिलं नाही कोणी जय रामला मतदान केलं आणि कोणीतरी कुरानला मतदान कामाला के। मतदान केलं नाही मला वाईट वाटलं कारण का ही मातृभूमी ही सगळ्यांची आहे हिने कधी भेदभाव केला नाही मिनी इंडिया छोटा कुठे माहितीये इकडे शास्त्री नगर बघा जुगाजुल बघा बघा आज सकाळी मी एका गावात जाऊन आली मॉल मध्ये एक गाव आहे मुंडेवाडी मुंडेवाडी गाव मध्ये शंभर टक्के मराठा राहतात कोण राहतो मराठा म्हणजे हिंदू ना, ना? आणि ग्राम देवक कोण आहे माहितीये दर्जा आहे बीबी फातिमा बीबीची दर्जा आहे पण ते सगळे हिंदू लोक म्हणतात नाही ना देवामुळे आमचं गाव चांगलं असं खूप ठिकाणी मी बघितलंय किंवा गाव पूर्ण मुस्लिम आहे पण देव देवी असते किंवा सगळे मानतात त्याचा त्याला बंद सर सगळं मानतात आपण सगळं मानतो कधी आपण भेदभाव केला नाही आज इलेक्शन नाही पण मला बोला असं तुमच्या मला माफ करा मी बोलू का मला वाईट वाटतंय मी या देशासाठी काम करते मी कोणत्या एका धर्मासाठी एका समाजासाठी नाही काम करत जे गरीब आहे मी त्याच्यासाठी काम करते पण मला आज या देशाचं कन्याकुमारी साठी मला देशाचं सा वाईट वाटत आपल्या देशाचा कणा आपल्या देशाचा आत्मा सर्व धर्म समभाव आहे आपल्या देशाचा आत्मा संविधान आहे कधी जात पात मानलं नाही कधी नाही धर्म मानला आपल्या मंदिरात ठीक आहे लग्न करायचं असेल ठीक आहे पूजा करायची असेल ठीक आहे पण इलेक्शन मध्ये राजकारणामध्ये धर्मामध्ये राजकारण आणायचं नाही आणि राजकारणामध्ये धर्म आणायचा